उभी राखण करते मी तुला.
अरे, हरामखोर, लाज वाटत नाही.
हो चालले.
हे माझी पोरगी दिली, त्या पोरीचा हाल करून टाकले. लाज वाटायला पाहिजे. हा? काय काम करतोय?
धीरानं घ्या जरा, धीरानं घ्या.
नाही, धीरानेच घेतो. हे मला हे पहिल्यांदाच पाहतो.
बडबड नका करू जास्त.
हे बिलकुल नाही.
माझ्या घरी आले ना नीट बसायचं.
अरे मी नाही, मी काय म्हटलं, तुमच्या घरी आलं म्हणून तुमचे तमाशे मला आवडत नाही.
काय काय झालं?
मी माझ्या पोरीला घेऊन जाईल, मला त्रास नको, माझ्या पोरीला त्रास नको. हे तुमच्या खाचे वांदे होईल.
तुमच्या पोरीला आहे ना लगेच घेऊन जा.
लक्षात ठेवा, माझ्या पोरीला घेऊन जाईल.
काय केलं मी? केलं काय मी?
ते नशीब समज की मी दिली. अरे काय केलं म्हणजे हे केलं तुम्ही, हे
केलं काय म्हणजे? केलं हे केलं म्हणजे हे केलं, ते केलं, केलं काय मी?
हो, तुम्ही माझं एक सांगा शांत.
हा? हे केलं म्हणून तर
मी तुम्हाला शांतपणे सांगतो, तुम्ही एवढी दारू प्यायला लागले तर माझ्या पोरीचं कसं होणार?
दारूबद्दल बोलायचं नाही. अगोदर तुम्ही चौकशी केली नाही का पोरगा दारू पितो पण नाही? हा? तेव्हा शेजाऱ्याला विचार, पाजाऱ्याला विचार.
चौकशी केली नाही. नाही,
आणि तुमच्या पोरांनीच मला दारूला बसवलं, दाजी चला प्यायला. तुमच्या पोराला सांगा पहिले.
अरे त्याला काय माहिती, तो त्याला काय फुकट मिळायचं
हा? काय माहिती पोराला दारू प्यायला रोखत नाही, चालला जावायकडं.
नाही. नाही, जाव्याकडे म्हणतो पोरगी दिली आहे ना, पोरगी दिली आहे म्हणून मी तुम्हाला बोलतो.
पोरगी दिली म्हणून पोरीच्या टेन्शन मुळे मी पिऊ राहिलो.
मला
पोरगी सासूला सांभाळीत नाही, सासऱ्याचं करीत नाही.
नाही नाही, तुम्ही अरे तुम्ही मी काय म्हटलं, ते टेन्शन टेन्शन तुम्ही देता,
हा? मग पिणार नाही माणूस तर काय करील? डबा देत नाही. हे डोक्याचे केस गळून गेले माझे टेन्शन मुळे.
टेन्शन हो, टेन्शन तुम्ही देता.
आता टेन्शन दारू आहे म्हणून मी जिवंत आहे.
बघा, मला काय गोष्टी सांगू नका, मला सगळं माहिती आहे.
काय बडबड, काय बडबड, आलं का नुसतं टेन्शन देता.
मला बाजूच्या लोकांनी सांगितलं की हा आता दारुड्या झालेला आहे तुमचा जावई, त्याला सांभाळा तुम्ही.
मला काही सांगू नका. दारुड्या तुमच्या पोरीमुळे झालं. पोरीला विचारा तुमच्या, कायम टेन्शन आहे तुम्हाला, कायम बडबड करते.
माझ्या पोरीची काही चुकी नाही आहे.
तुमच्या सारखीच आहे तुमची पोरी, कायम नुसती बडबड बडबड बडबड, शांत बसतच नाही.
हे बघा, हे मी काय म्हटलं, कोर्टात केस टाकेल, जास्त बोलायचं नाही.
कोर्टात केस टाकायची तर टाका, मला काही फरक पडत नाही.
नाही, फार आतमध्ये घेऊन टाकेल तो.
मी काय कोणाच्या बापाच्या पैशाची पीत नाही, माया पैशाची पितो.
अरे तुम्ही तुमच्या पैशाची पिता, पण माझ्या पोरीला दुःख नको.
कमी तुम्ही कमी तो पैसे कमी तो म्हणून पितो मी. तुमच्या हरके नाही, रिटायरमेंट आयुष्य जगतो. पैसे कमी तो, अजून दम आहे मायात. मी एक क्वार्टर पिली तर दोन क्वार्टर पिईल.
कसला दम आहे, दिसत तोंड, दिसत तोंड, तोंड मी पाहतो तोंड.
पोरीला सांभाळा तुमच्या.
हो, मी सांभाळेल. मी काय म्हटलं, घेऊन जाईल आतमध्ये, जेलच्या आतमध्ये.
जा घेऊन, लगेच घेऊन जा. तिचे भांडे कपडे भरा, लगेच घेऊन जा. गेट आउट, परत यायचं नाही आपल्याकडे.
मग म्हणायचं get out, get out.
Get out, काय get.